Like, yeah.
नमस्कार मंडळी, मी सुरेश निवळे तुमचं स्वागत करत आहे कोकणामधून. तर मी आहे आता माझ्या गावी कोकणामध्ये. तर मी 2 दिवसापूर्वी माझ्या चुलत आजोबांचं कार्य होतं, वर्षश्राद्ध होतं, त्यासाठी मी आलो होतो. आणि त्या दिवशी आम्ही हरिपाठाचा कार्यक्रम ठेवला होता, तोही व्यवस्थित पार पडला. तर मी आता आलो आहे साक्षीच्या घरी वरचेवाडीला. तर आता मी साक्षीचं घर तुम्हाला दाखवतो. तसंच इथे माझ्या मामाचं आणि आत्याचंही घर आहे. तर आता मी तुम्हाला साक्षीचं घर दाखवतो, चला तर मग. तर मेन घराचा एंट्रन्स पुढच्या बाजूला आहे आणि हा मागच्या बाजूला दादाच्या घराचा एंट्रन्स आहे.
शेती दाखवणार जराशी घराभोवती.
समोर सुंदर फुलझाड आहे.
ही आमची सगळी वाडी डोंगरकर वाडी.
तर ही डोंगरकर वाडी आहे.
इथून खाली पूर्ण सगळी घरं डोंगरकरांची.
तर आता आपण साक्षीचं घर बघूया. तर साक्षी आता आपल्याला घर दाखवेल.
आमच्या घराचं अंगण, आम्ही खळं म्हणतो याला.
कोकणामध्ये खळं म्हणतात याला.
आमच्या घराची तुळस, आमची तुळस आणि आमच्या घराचे मेन एंट्रन्स.
हा मेन घराचा एंट्रन्स आहे इथे.
या आमच्या घराचं मुख्य हॉल.
हा घराचा मुख्य हॉल आहे. ह्या इथे फिश टँक पण आहे.
ही आमच्या काकांची रूम, ही आमच्या चुलत भावांची, ही एक आणि ही एक. आणि हा आमच्या इकडे देवघर, हे आमचं देवघर.
ह्या इथे थोड्या भाताच्या गोण्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि इथे माळ्यावर जाण्याचा एंट्रन्स आहे.
आणि हा माळा,
आणि हा हॉलमध्ये या इथे गणपती बसणार आहे, पण अजून डेकोरेशन काही चालू केलं नाही आहे. तर यात आता आज चालू करतील इथे डेकोरेशन.
छत वगैरे मारून झालेलं आहे.
काल इथे छत वगैरे मला वाटतं सगळं बांधून झालेलं आहे.
ओके, तर ह्या इथूनच मेन घरातूनच हा साक्षीच्या घरात जाण्याचा एंट्रन्स आहे.
आणि हा आमचा हॉल.
पण ह्याचा मेन एंट्रन्स आपण आता दाखवूया तुम्हाला. समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे.
हा माझ्या दादाच्या घराचा एंट्रन्स आहे. हा बॅक साईडला येतो.
तर आपण आता घरामध्ये जाऊया.
आणि हा हॉल.
ह्या बाजूला एक रूम आहे. ह्या हॉलचं आता सध्याच रिनोव्हेशन केलेलं आहे, फक्त हॉलचंच रिनोव्हेशन केलेलं आहे. आता आपण ह्या दरवाजाने मगाशी आतमध्ये आलो होतो, तो मेन गेट समोरच्या साईडने आणि हा बॅक साईडला ह्यांच्या दादाच्या घराचा मेन दरवाजा आहे.
इथून आत आल्यानंतर इथे देवघर आहे समोर. आई माझी पूजा करते. देवघर.
या साक्षीची आई म्हणजे माझ्या सासूबाई.
हे इथे किचन, इथे किचन आहे. घरातच वॉशरूम आहेत. आणि हा दादाचा बेडरूम, मास्टर बेडरूम.
हा मास्टर बेडरूम आहे
हा एक बेडरूम आहे. इथे सुद्धा अटॅच बाथरूम आहे. त्याचं काम करायचं बाकी आहे अजून.
आणि इथूनच किचनमधून बाहेर मागे जाण्याचा दरवाजा आहे. तर ही घराची पाठची बाजू आहे.
आम्ही इथे चूल पेटवतो,
इथे चूल आहे ज्याच्यावरती आपण पाणी गरम करू शकतो, जेवण करतो.
जेवण सुद्धा करतो आम्ही.
इथे अजून काही अडगळीचं सामान थोडंफार ठेवलेलं आहे.
इथून या बाजूला घर.
आणि इकडे बॅक साईडला अजून झाडे वगैरे लावलेली आहेत. पाण्याची टाकी आहे.
हा आमचा परसदार आहे. इकडे चिकूची झाडं आहेत, केळी आहे, सुपारीची झाडं आहेत, सुपारीची झाडं सुद्धा आहेत.
हे चिकूचं झाड आहे, सुपारीची झाडे आहेत, नारळाची झाडं आहेत.
इकडे लाकडाची खोप आहे,
ही लाकडाची एक खोप आहे.
लहानशी खोप केलेली आहे.
ह्या इथे एक झाड आहे जे मी लावलेलं आहे, मी आणलं होतं ते इथे आता खूप मोठं झालेलं आहे. इलायचीचं झाड आहे.
ही आमची बाल्कनी आहे आणि इथूनही खाली सगळी आमची वाडी.
हा घराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि भाताची शेती लावलेली आहे. समोर सुंदर फुलझाड आहे. ही डोंगरकर वाडी आहे.
इथून खाली पूर्ण सगळी घरं डोंगरकरांची. इकडून आल्यानंतर हा समोर दिसतो तो आमचा समाज मंदिर. तिथे गणपती उत्सव साजरा केला जातो, सगळे छोटे मोठे उत्सव साजरे केले जातात, कार्यक्रम केले जातात.
हा इथे गुरांचा गोठा आहे. या इथे हळदीची थोडी लागवड केलेली आहे. काही हळदीची झाडं आहेत.
झाला.
चला आता निघूया.
हा या. हे आता दुपारी.
चला
दुपारी ये. हा, चला.
कधी भेटूया आता?
आता तुम्ही येते भेटायला.
चला तर मग निघूया.
हा या.
चला, समोरच आहे तात्यांचं दुकान. आता आपण तिथे खाऊ घेऊया. हो निघालो आता.
आमच्या रूम मध्ये गेला होतो काय?
तुमच्या कुठल्या रूम मध्ये?
<laughs> इथलं हा मला म्हणतात तू कुठला रूम घेतलाय?
या नवीन. <laughs>
हा बोला होत्या.
तात्या भडकवतायत हा, लक्षात ठेवा.
बबड्याची ना लय झाली येतील.
तात्या भडकवतायत, तुला माझा करायला लागले.
बबड्याची हो, माझा आणि त्याचा लय चालत होता. मुस्काट नुसता मुस्काट.
निघाले.
चला.
हा.
चला निघूया आता, खाऊ घेऊन जातोय.
हा?
तर आता आम्ही साक्षीच्या घराकडून निघालोय, तर चाललोय आता आमच्या घरी. तर जाताना तुम्हाला जे काय दिसेल ते तुम्हाला दाखवत जातो आता तुम्हाला. चला तर समोर दिसतंय ते आमचं ग्रामदैवत श्री रासादेवी मातेचं मंदिर आहे. चारी बाजूला बघा डोंगरच आहे. साक्षीच्या घरापासून 5 ते 10 मिनिटावरतीच रासादेवी मातेचं मंदिर आहे. आई रासादेवी प्रसन्न.
ह्या इथे मंदिराचा जुना फोटो लावलेला आहे. तर आता आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन निघालो आहोत आता. तर आम्हाला घरी जाताना मध्येच काकांनी लिफ्ट दिलेली आहे. काका, तुमचं नाव काय?
बावीस.
अच्छा, कुठल्या गावातले?
मी कोंड्यात.
अच्छा, thank you. काकांनी आम्हाला लिफ्ट दिले जळवी स्टॉपपर्यंत. आता आपण पुरा गावातनं चाललोय. तर हे आहे पुरा गाव, जे कुवे गावामध्ये सेंटरमध्ये पडतं.
तर पुरा गावातून पुढे आल्यावरती ते विठ्ठल रुक्माई मंदिर आहे.
सरळ जाणार आहे.
आम्हाला काकाने लिफ्ट दिली, त्यामुळे काकांचे आभारी आहोत आम्ही.
बरंच चालावं लागलं असतं.
आता आम्हाला खूप चालावं लागलं असतं, कमीत कमी अर्धा एक तास आम्हाला चालत गेला असता. आम्हाला इथे पुढे थांबवा. हां, बस झालं.
बस.
तर काकाने आम्हाला दळवी स्टॉपपर्यंत सोडलं, त्यामुळे बरं वाटलं जरा आणि आमचा टाईम पण वाचला. वारिशेवाडी जांगलदेव मंदिर ST stop आहे इथे आणि हे आहे जांगलदेवाचं मंदिर.
या इकडे आमचं देवघर आहे. आणि या इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, शिवगर्जना मित्रमंडळ कुवे. कुठे गेला? कुठे जाणार आहे? अच्छा, कोण कुणाला घेऊन चाललंय? अच्छा चालेल, चल मग. इथे अंगणवाडी आहे, मुलं बसलेत बघा अंगणवाडीमध्ये. आणि हा इथे श्री भैरी भवानी उत्कर्ष मंडळ निवळेवाडी कुवे आपले सहर्ष स्वागत करत आहे. इथून पुढे निवळेवाडी.
चालेल, चला या नाही तर घरी. हा हा चालेल या.
आराम केला म्हटलं जातो.
नमस्कार. अंटी आला असेल वाटतं. तर आता आपण आलो आहोत आपल्या घराजवळ, हे कृष्णाजीचं घर आणि आमचं समोर घर आहे. ही आमची भात शेती आहे बघा, भात आलेले आहेत, थोड्याच दिवसात हे कापायला होतील गणपतीनंतर. हे बघा आमचं घर. मुंबईची मंडळी पण आली असतील आज.
काय तिथे
हे बघ, आली बघ, आली बघ, शूटिंग काढते बघ आली. आमची पण काढताय हे बघ.
हे बघ.
मग तयार.
तर आत्ताच घरी आलो, फ्रेश झालो. तर आता वरचेवाडी ते घरापर्यंत तुम्हाला प्रवास कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.